चला तर मैत्रिणींनो, आज बनवूया दिवाळी विशेष कुरकुरीत खमंग आणि चटपटीत चवीचा मका पोह्यांचा चिवडा. तसा तर हा बनवायला अतिशय सोपा आहे, परंतु मका पोहे तळताना ना काही जणांकडनं गडबड होते. काही वेळेला हा चिवडा आकसल्यासारखा होतो, कडक स्वरूपाचा होतो, तेवढा खमंग खुसखुशीत होत नाही आणि जरीही झालाच तर लवकर नरम पडतो. त्यासाठीच पोहे तळताना कोणती काळजी घ्यावी, हे पोहे तेलकट होऊ नये म्हणून कोणती ट्रिक वापरावी आणि त्याचसोबत चिवड्याला मसाला एकाच ठिकाणी न लागता सगळ्या ठिकाणी व्यवस्थित लागावा त्याकरिता देखील मी एक खास पद्धत वापरली आहे. या चिवड्याची चटपटी टेस्ट येण्याकरिता मी आज घरगुती स्वरूपाचा मसाला देखील तयार केला आहे, त्याचीच रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नमस्कार, मी तेजश्री खाद्य प्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. चिवडा बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपण मका पोहे व्यवस्थित असे चाळून घेऊयात, कारण यामध्ये बऱ्याचदा धूळ असते, बारीक चुरा असतो, त्यामुळे हे पोहे थोड्याशा जाड चाळणीने चाळून घ्यायचे. तुमच्याकडे जाड चाळणी नसेल तर हे मका पोहे व्यवस्थित असे घोळून घेऊन वरचे वरचे उचलून घ्यायचे, जेणेकरून खाली धूळ किंवा चुरा राहील. आपले मका पोहे चाळून तयार झाले आहेत. लगेच पुढील तयारी करूयात. तर सर्वात अगोदर शेंगदाणे तळून घेतोय. त्याकरिता एक वाटी शेंगदाणे एकदम कमी गॅसवर खमंग साल तडकेपर्यंत आणि असे मध्ये अधे हलवत कुरकुरीत होईपर्यंत किंवा हलकासा रंग डार्क होईपर्यंत तळून घेऊयात. बघा, या पद्धतीने शेंगदाण्यांची साल तडकली गेली की लगेचच हे तेलातून बाहेर काढून घ्यायचे. शेंगदाणे किंवा इतरही साहित्य तळण्याकरिता अशा पद्धतीची चाळण वापरा, यामुळे वेळ आणि मेहनतीची बचत होते. आता घेऊयात एक छोटी वाटी फुटाण्याचं डाळवं. हे डाळवं अगदी हलकसं तळायचंय, कारण हे ऑलरेडी भाजलेलं असतं. फक्त यामध्ये जर असा खमंगपणा आणि कुरकुरीतपणा यावा याकरिताच तळून घ्यायचे. अति प्रमाणात तळले तर डाळवं कडक स्वरूपाचं तयार होतं, जे खाताना चविष्ट लागत नाही. डाळवं तळून झालं की लगेच तेलातून बाहेर काढून घेऊ. या डाळव्याचा रंग बदलू द्यायचा नाही, एवढं मात्र लक्षात ठेवा. आता घेऊयात सेम वाटीने सुक्या खोबऱ्याचे पातळ काप. हे काप देखील एकदम कमी गॅसवरती हलकासा रंग बदलेपर्यंत तळून घ्यायचे. जास्त रंग बदलू देऊ नका, कारण खोबरं तेलातून बाहेर काढल्यानंतर देखील याची कुकिंग प्रोसेस चालूच असते आणि या वेळेला खोबऱ्याला आणखी डार्क रंग येऊ शकतो, यामुळे चवही बदलू शकते, कडवट येऊ शकते. आता घेऊयात एक मोठी वाटी भरून स्वच्छ धुवून कोरडा करून घेतलेला कढीपत्ता. कढीपत्ता आपल्याला छान असा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. आता हा कुरकुरीत झाला की नाही हे समजण्याकरिता ना यातील पूर्णतः बुडबुडे कमी होऊ द्यायचे, यावरून समजायचं तो व्यवस्थित तळला गेलाय. आणखी एक टिप्स म्हणजे हा चाळणीमध्ये या पद्धतीने वाजवून बघायचा, बघा खुळखुळ आवाज येतो, यावरून देखील लक्षात येतंय की कढीपत्ता व्यवस्थित कुरकुरीत झालेला आहे. हा सुद्धा तेलातून बाहेर काढून घेतला. आता आपण मका पोहे तळून घेणार आहोत. त्याकरिता मी या ठिकाणी अशा पद्धतीची एक चाळण घेतली आहे, त्याखाली कढाई ठेवूयात.
यामुळे ना आपला चिवडा अजिबात तेलकट होत नाही. चिवड्यामध्ये जरीही थोडंफार तेल राहिलं तर या चाळणीतून निथळून जाईल. आता मुठभर मका पोहे कडकडीत गरम तेलामध्ये टाकायचे. तेलाचं टेम्परेचर देखील हाय असावं आणि गॅसची फ्लेम देखील एकदम फुलच असावी, ज्यामुळे मका पोहे न आकसता छान असे खुसखुशीत आणि अजिबात तेलकट न होता व्यवस्थित तळले जातात. तर मका पोहे तळत असताना गॅसचं टेम्परेचर आणि तेलाचं टेम्परेचर अवश्य लक्ष द्या, हीच तर आपली महत्त्वाची टिप्स आहे. सेम पद्धतीने आता मुठभर मका पोहे सोडून व्यवस्थित असे खमंग खुसखुशीत होईपर्यंत तळून घेऊयात. बघा, एकही चिवडा किंवा एकही मका पोहा आकसल्यासारखा झालेला नाहीये, अगदी परफेक्ट असा फुलला गेलाय आणि अजिबात तेलकटही झालेला नाहीये. अशा पद्धतीने आपले संपूर्ण मका पोहे तळून झालेले आहेत. किती मस्त हे व्यवस्थित फुलले गेलेत. आणि आता खाली तेल दाखवते, बघा किती सारं तेल यातून निथळलंय, म्हणजे आपला मका पोहा अजिबात आता तेलकट राहणार नाही. सेम ट्रिक तुम्ही इतरही तळणीचं साहित्य निथळण्याकरिता वापरू शकता. आता आपण घरगुती मसाला तयार करून घेऊ. त्याकरिता 1 चमचा जिरे, 1 चमचा धना पावडर, पाव चमचा हळद, 1.25 चमचा किंवा चवीनुसार लाल तिखट, पाऊण चमचा आमचूर पावडर आणि आंबटपणा बॅलन्स करण्याकरिता 3 ते 4 चमचे साखर घालूयात. आमचूर पावडर आणि साखर घातल्यामुळे चिवड्याला टेस्ट अगदी भन्नाट येते, आवर्जून वापरून बघा. आता चवीनुसार मीठही घातलंय. संपूर्ण साहित्य मिक्सरला छान असं बारीक फिरवून घेऊयात. तयार झालेला मसाला आपल्याला या पोह्यांना लावून घ्यायचा आहे, त्यामुळे तळून घेतलेले मका पोहे एका मोठ्या आकाराच्या भांड्यामध्ये काढून घेतलेत. आता त्यावर हा मसाला घालूयात. यामध्येच लगेचच आपल्याला तळणीचं साहित्य घालायचं नाहीये, म्हणजेच इतर जे साहित्य होतं शेंगदाणे वगैरे ते घालायचे नाहीये. ही ट्रिक वापरल्यामुळे आपला मसाला एकसारखा फक्त पोह्यांनाच लागला जातो आणि पोहे देखील तळून घेतल्याबरोबर लगेचच हा मसाला त्यांना चोळून घ्यायचा आहे, कारण ते गरम आहेत, थोडेसे तेलकट आहे, त्यामुळे त्यांना एकसारखा संपूर्ण मसाला चिकटला जाईल. हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता मात्र आपण तळून घेतलेलं संपूर्ण साहित्य घालूयात. आता आपल्याला हा चिवडा एकदम हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचा आहे, यामुळे खोबऱ्याचे आणि कढीपत्त्याचे तुकडे किंवा चुरा होणार नाही. या चिवड्याप्रमाणेच मी या अगोदर तुमच्यासोबत कोल्हापुरी भडंग चिवडा, त्याचसोबत जराही न तळता पुण्याचा प्रसिद्ध लक्ष्मीनारायण चिवडा कसा बनवायचा याची रेसिपी शेअर केली आहे, चॅनलवर जाऊन अवश्य बघा. आपला मस्त असा चटपटीत चवीचा मका पोह्यांचा चिवडा तयार झालाय, छान असा कुरकुरीतही आहे. तयार झालेला चिवडा जर तुम्ही हवाबंद डब्यामध्ये किंवा एखाद्या प्लास्टिकच्या कॅरबॅगमध्ये व्यवस्थित ठेवला तर अगदी महिनाभर आरामशीर राहतो, अजिबात नरम पडत नाही किंवा चिवड्याचा मसाला देखील सुटत नाही, हा व्यवस्थित चिवड्यालाच चिकटून राहतो. तर बघा आपला हा चिवडा किती मस्त कुरकुरीत झालेला आहे.
आणि अजिबात हातही तेलकट दिसत नाहीये, यावरूनच जर तुमच्या लक्षात आलं असेल हा अजिबात तेलकटही नाहीये. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात तुमच्याच आवडत्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. आणि तुम्हा सर्वांना माझ्या आणि माझ्या परिवाराकडून दीपावलीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा.